Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण घरच्या घरी भट्टीसारखे खारे शेंगदाणे कसे तयार करायचे हे बघूया. त्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले ते 500 ग्रॅम. हे आपण तव्यामध्ये भाजायचे आहेत. अगदी भट्टीपेक्षाही भारी भाजले जातात घरी. ते कसे भाजायचे हे आपण बघूया. त्यासाठी फक्त आपल्याला मीठ, पाणी आणि शेंगदाणे एवढंच साहित्य लागणार आहे. मीठ हे मी पोहे खायचे 4 चमचे घेतलेले आहेत आणि त्यावर शिंपडण्यासाठी एक छोटंसं फुलपात्र पाणी घेतलेलं आहे. हे काही सगळं लागणार नाही आपल्याला, यातलं जेवढं शक्य आहे तेवढं वापरायचं आहे पाणी. एक अर्धा फुलपात्र पाणी लागेल. आता हे शेंगदाणे मी तव्यामध्ये घातलेले आहेत. तवा मी आधीच गॅसवरती गरम करत ठेवलेला होता. असं मंद आचेवरती हे शेंगदाणे एकसारखे हलवत राहायचे. गॅसची फ्लेम सुरुवातीला थोडीशी मोठी करायची आणि नंतर एकदम बारीक करायचे. हे शेंगदाणे भाजायला कमीत कमी 20 ते 25 मिनिटे लागतात. आता हे शेंगदाण्याला असा डाग पडत आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम एकदम बारीक केलेली आहे. आता हे एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एकसारखं हलवत राहायचं आहे याला. अगदी 20 ते 25 मिनिटं लागतात, पण शेंगदाणे एवढे भट्टीपेक्षाही खूप छान भाजले जातात. तुम्हाला मी नक्की दाखवते हे. तुम्ही जर असं भाजलात शेंगदाणे तर खूप म्हणजे खूप छान होतात. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी मंद आचेवरती हे 20 मिनिटं शेंगदाणे भाजून घ्यायचे. असं मी एकसारखे हे शेंगदाणे 10 ते 15 मिनिटं झाली भाजत आहे. अजून याला 10 मिनिटं लागतील. एकदम मंद गॅसवर भाजायचे ते. आता तसे भाजत आलेले आहे ते. असं एकसारखं जर तुम्ही भाजलात तरच ते खारे शेंगदाणे भट्टीसारखे खूप छान लागतात. ते तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. याला जास्त मीठ नाही, आपले पोहे खायचे 4 चमचे मीठ घालायचे याला. ते कसं घालायचं हे मी दाखवणार आहे. आता हे शेंगदाणे भाजत आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. असं या पद्धतीने ही साल निघते आहे शेंगदाण्याची. असं साल निघली की शेंगदाणे भाजले असं समजायचं. आता यावरती आपण मीठ घालायचं आहे.
बघा, शेंगदाण्याची साल निघायला लागलेली आहे. असं पट करून निघाली की आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ कसं घालायचं मी सांगते. या पद्धतीने असं असं मीठ घ्यायचं आहे, यावरती असं वैरायचं आहे आणि यावर पाणी शिंपडायचं आहे असं हाताने. असं पाणी शिंपडून हलवून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यावरतीच आणखीन थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे पूर्ण सगळ्या शेंगदाण्याला मीठ लागलं जातं. आणि परत एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. भरपूर मीठ घालायचं. हे सगळं मीठ शेंगदाण्याच्या आतपर्यंत जात नाही, तर ते तव्यात थोडं शिल्लक राहतं, फक्त वरती शेंगदाण्याला लागतं. त्यामुळे 4 ते 5 चमचे ह्या तवा भरून शेंगदाण्यासाठी मीठ लागतं. आपले पोहे खायचे 4-5 चमचे मीठ घातलेलं आहे मी यामध्ये. आणि असे एकसारखं हलवून घ्यायचं 5 ते 7 मिनटं. आणि मंद गॅस करून एक पेपर ठेवायचा आहे वरती आणि थोडंसं झाकून ठेवायचं आहे याला आपण. आता हे मीठ घालून पाण्याचा हपका दिल्यानंतर, म्हणजे पाणी शिंपडल्यानंतर शेंगदाण्याला सगळीकडे मीठ लागलेलं आहे. आता हे शेंगदाणे आपण मंद गॅसवरती एक 5 मिनटं ठेवायचे आहेत आणि यावरती एक पेपर ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे एकदम कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने पेपर ठेवायचा आहे आणि खालून गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोड्या थोड्या वेळाने परत शेंगदाणे पेपर काढून हलवून घ्यायचं आहे. आता हा पेपर बाजूला करायचा आहे आणि परत शेंगदाणे असे हलवून घ्यायचे. असं आपण एक 2-2 मिनटं झाली की गॅस बंद केल्यानंतर त्याच तव्यामध्ये हे शेंगदाणे असे हलवून घ्यायचे. आपले खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप छान तयार झालेले ते. जर या खारे शेंगदाण्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.